भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना सातपूरमध्ये अभिवादन. प्रकाश लोंढे व मार्गदर्शक मान्यवरांच्या पुढाकारातून कार्यक्रम यशस्वी. साजन विशाल व हिंदवी पाटील यांच्या सादरीकरणानं प्रेक्षक मंत्रमुग्ध. भारताचे संविधान निर्माते, सामाजिक समतेचे प्रणेते आणि क्रांतिकारी विचारवंत भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात अभिवादनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे 14 एप्रिल रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांसाठी व भीमसैनिकांसाठी खास गायन व नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजन विशाल यांच्या गायनानं आणि सुप्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील यांच्या नृत्य सादरीकरणानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. विशेषतः महिला नागरिक आणि भीमसैनिकांसाठी हा मनोरंजनपर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजारो नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भीम महोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम, PL संस्थापक भूषण लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दीपक लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. यावेळी आमदार सीमा हिरे, भाजप नेते महेश हिरे, म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, प्रतिमा पवार, दिशा लोंढे, नंदिनी जाधव, रश्मी हिरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, मनोज तांबे, प्रवीण नागरे, जीवन रायते तसेच सातपूर सोसायटीचे चेअरमन किशोर मुंदडा आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते.
प्रकाशजी लोंढे आणि पूर्ण लोंढे परिवार, भूषणदादा लोंढे, नानाजी लोंढे, विकी लोंढे, सगळ्यांनी आज अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. इथे विशालजी चव्हाण, त्याचबरोबर सागरजी या सगळ्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सलग 5 ते 6 वर्षापासून या ठिकाणी ते या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते येत असतात आणि आज अनेक मान्यवर या व्यासपीठावर सुद्धा उपस्थित आहेत. समोर सुद्धा नजर पुरेल इथपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व आपले भीमसैनिक सर्व जमलेले आहेत. मी सर्वांना नमस्कार करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी आपण अतिशय उत्साहात, जल्लोषात, आनंदात सर्वजण साजरी करत असतो. सातपूरमध्ये तर विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात आज दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम अनेक मंडळांनी आज साजरे केले आणि आज या कार्यक्रमाला त्यांना विशेष आनंद होतोय, कारण बऱ्याच कार्यक्रमांना गेले, परंतु आज जो मोठ्यातला मोठा सगळ्यात कार्यक्रम आज जो दिसतोय तो प्रकाशजी लोंढे यांनी आयोजित केला, तो कार्यक्रम आज आपल्या समोर सुरू आहे. खरं तर मी त्यांना विशेष धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आपल्याला इथे याच ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन ते करत असतात आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम हा त्यांच्या माध्यमातून खूप जल्लोषात पूर्ण स्वारबाबा नगर, सातपूर आणि या नाशिक परिसरात होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
सांगतो, 90% राजवाडा आमच्या विरोध होता 40-45 वर्षापूर्वी. आज मात्र 101% आमच्या बरोबर आहे. का बरोबर तुम्हाला माहिती आहे का? कारण आम्ही साम दाम दंड भेद वापरीत नाही. आम्ही प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करतो. कामातून आम्ही कृतीतून दाखवून देऊ. आम्ही आवाज करणारे लोक नाहीत. आवाज आम्हाला अजिबात चालत नाही. आम्ही कृती करणारे लोक आहे आणि तुमच्याशी हितगुज साधणारं सतत तुमच्या संपर्क एक सोडून आम्ही लोकांना सांगतो, बाबांनो, निवडून यायचं काही रहस्य नाही. आम्ही सतत या जनतेचा संपर्क असतो. एक सोडून चार चार कार्यालय आहेत. आलेल्या माणसाला सही शिक्का मिळेल, त्याचं गारण ऐकलं जाईल, त्याच्या काय समस्या आहे, 100% काम होईल असं नाही, परंतु आम्ही त्यांच्याशी बोलतो, चर्चा करतो, त्यांच्या सुखदुःखात धावायचा प्रयत्न करतो, जे शक्य असेल तर प्रयत्न करतो. एखादं काम झालं नाही तर ते नाराज होत नाही, पण आम्ही प्रयत्न करीत असतो, जिद्दीनं प्रयत्न करतो, नाही होतंय त्यांचं, जिद्दीनं प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्याला इच्छुक व्हायचं असेल ना, निसट टक्केवारीच्या भानगडीत पडू नका. व्याजाचे पैसे देऊन चालणार नाही, कोणाच्या घरदार बळकवून चालणार नाही, जुन्या खटाऱ्या रस्त्यात अडून लोकांना अडथळा करून चालणार नाही. यासाठी तुम्हाला गतिमान पद्धतीने कामकाज करावं लागेल. त्यासाठी दीपक नानासारखं दानशूर होण्यासाठी तुम्हाला सकाळी उठावं लागेल, 5 वाजता 6 वाजता उठावं लागेल, माथाडी कामगार बघावं लागेल, त्यासाठी भूषण लोंढे व्हावं लागेल.
आपल्या स्वारबाबा नगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या जयंती उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला माहीत आहे, हा जयंती उत्सव हा इफ्तार पार्टी रमजान ईदच्या महोत्सवापासून सुरू झाला. त्यानंतर आदरणीय माझ्या दीर भूषण भाऊ लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर आजचा हा 14 एप्रिल, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्यानंतर 22 एप्रिलला युगचा वाढदिवस आहे. अशा पद्धतीने हा जयंती उत्सव हा आपण महिनाभर साजरा करत आहोत. तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, सगळ्या मान्यवरांचं मी इथं स्वागत करते. धन्यवाद. जय भीम.
गेल्या 45 वर्षापासून सुरू असलेली भीम महोत्सवाची ही परंपरा यंदाही जोमात पार पडली. संस्कृती, संगीत आणि समाज एकत्रित येण्याचं हे अनोखं पर्व ठरलं. Nine news maharashtraसाठी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.